नाही झाली आहे. आणि महाराष्ट्रात जो मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, याच्यासारखा महाराष्ट्र स्थापन झाला 1950 सालापासून, त्याच्यासारखा खोटा मुख्यमंत्री आजपर्यंत झाला नाही आणि याच्यापुढे होणार सुद्धा नाही आहे.
यावर्षी सारखी तर काळी दिवाळी आपण जीवनातही पाहिली नाही म्हणा. माझं 3 एकर सोयाबीन होतं, अक्षरशः पाण्यानं खरडून गेलं. त्यामुळे आज अशी परिस्थिती आहे की दिवाळी असल्यावर एक रुपया खिशामध्ये नाही आहे, अशी परिस्थिती.
सरकारकडून काही मदत मिळाली नाही का?
सरकारकडून घोषणा झाल्या पण मदत काहीच नाही मिळाली.
आता काळी काळी दिवाळी म्हटलं होतं सरकारनं, पण अजून पैसे काही पाठवलेच नाही किंवा कोणत्या गोष्टी आल्याच नाही, तर आम्ही कसं म्हणावं की आम्हाला सरकारनं पैसे पाठवले म्हणून.
कोण्याच कास्तकार एक रुपया आला नाही. बस आले असते तर मग आम्ही काय सांगतो खोटं? आम्ही तर म्हणू की बा चांगली गोष्ट होईल ते ना. पण बीजेपी सरकार कोणतंच अमरावती जिल्ह्यामध्ये काहीच पाठवून नाही राहिलं, ही त्याची चुकीची भावना आहे.
ते जे सरकार आहे ते शेतकऱ्याचं सरकार नाही आहे, व्यापारी व्यापारी सरकार आहे आणि सगळे व्यापारी वरती जाऊन बसले आहेत, त्याच्यानं असं होणारच आहे. आणि ऐन निवडणूक आली, कसं आहे, गोरगरिबाले काय पाहिजे?
की सर्व
निवडणूक आली की दोन पैसे दिले की शिक्के मारणं सुरू.